नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी ठाणे येथील गडकरी रंगायतनमध्ये अनंत तरे शिवसेना उपनेते दिवंगत अनंत आकाश या पुस्तकाचे प्रकाशनासाठी उपस्थित होते. अनंत तरे यांच्या जीवनावर आधारित त्यांचे सहकारी योगेश कोळी यांनी लिहिलेला अनंत आकाश या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्या हस्ते आज ठाण्यातील गडकरी रंगायतन येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे खासदार माननीय श्री अरविंद सावंत, ठाणे जिल्हाप्रमुख माननीय श्री केदार दिघे, भिवंडीचे खासदार माननीय श्री सुरेश बाळ्या म्हात्रे, महिला संघटक महेश्वरी तरे, स्वर्गीय अनंत तरे यांचे कुटुंबीय तसेच इतर पदाधिकारी आणि शिवसैनिक उपस्थित होते. Ajinkya Maharashtra News, Mulund Maharashtra प्रतिनिधी मेहुल गोहिल, कॅमेरामॅन गणेश तळवी.
कार्यक्रमासाठी जमलेल्या सर्व बांधवांनो आणि भगिनींनो, मला यायला उशीर झाला. एक तर सकाळी छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो, मोर्चा होता शेतकऱ्यांसाठी. नंतर साहजिकच आहे मुंबईत आलो, कारण मुंबईत आल्याशिवाय इकडे येता नसतं आलं. आणि मला वाटलं मी वेळेमध्ये पोहोचेन. वेळेत पोहोचलो. मुंबईतून ठाण्यापर्यंत चांगल्या वेगाने आलो आणि ठाण्यात आल्यानंतर वेग मंदावला. आता तो तसा वेग मंदावणारा कोणी जन्माला आलेला नाही, पण ठाण्याच्या ट्रॅफिकने वेग मंदावला. आणि मग मी आताही चित्रफीत आपण पाहिली, तेच माझ्या मनात आलं की ते जे काय ठाणं होतं, ती जी काय आपली शिवसैनिकांची पिढी होती, म्हणजे आजही त्यातले शिवसैनिक आहेत, राजन आहेत, सगळेच आहेत, पण तेव्हाचं ठाणं हे ठाणेकरांना आनंद देणारं होतं. आणि आत्ताचं ठाणं हे मला असं वाटतं कॉन्ट्रॅक्टरचं ठाणं झालेलं आहे. नव्हती, अचानक ठरलं, शिवसेना प्रमुखांनी सांगितलं अनंत लढ, राहिले उभे, लढले. ही जी एक वृत्ती असते शिवसैनिकाची, ती त्यांच्यामध्ये ओतप्रोत भरलेली होती. आणि नंतर सुद्धा आपल्यामध्ये गद्दारी झाली. एक काळ असा होता शिवसेना आणि संकट, संकट आणि शिवसेना, म्हणजे इतरांवरची संकट शिवसेना दूर करते, पण शिवसेनेवरती काही कमी संकट नाही आली आतापर्यंत. प्रत्येक संकटामध्ये शिवसैनिक छातीचा कोट करून उभा राहतो. साधारणतः 2005-06चा तो सुमार असेल, आपण एका पाठोपाठ एक पोटनिवडणुका हरत होतो आणि श्रीवर्धनची पोटनिवडणूक लागली. मी तिथे जात होतो, प्रचाराला जात होतो. माझ्या बहुतेक प्रत्येक प्रचार दौऱ्यात अनंत तरे माझ्या खांद्याला खांदा लावून मैदानात उतरले होते.
आणि एवढी सगळी पराक्रमाची शर्त सगळ्यांनी केली की आपली पराभवाची शृंखला त्या श्रीवर्धनच्या विजयाने आपण तोडून टाकली. त्याच्यानंतर आपली घोडदौड सुरू झाली. ही अशी माणसं एकतर पुन्हा पुन्हा मिळत नाहीत आणि होतात ती लवकर का जातात हेच मला कळत नाही.